या निवडणुकीला सामोरं जाताना एक चिंता अशी व्यक्त होते, टीका सुद्धा त्यावर होते, तो म्हणजे बिनविरोध पॅटर्न आणि दुसरा नंतर तर अंबरनाथ पॅटर्न हा तर त्याच्या पुढचे जे काय विश्लेषण केलं जात आहे.
हो.
एकतर बिनविरोधच निवड होते किंवा आल्यानंतरचे नगरसेवक त्याच पक्षात राहतील असं नाही. जोडीला निवडून आल्यानंतर जे नियम विधिमंडळ किंवा संसदेत लागू होतात तसे ते नगरसेवकांना नाही आहेत. या पॅटर्न्सची जी काही चर्चा, त्याकडे उद्धव ठाकरे कसं पाहतात?
मुंबईमध्ये आता मी परवा नाशिकला होतो, संभाजीनगरला होतो, त्याच्या आधी नाशिकला होतो. काही काही ठिकाणी मी बोर्ड आणि होर्डिंग पाहिले, संविधान सांगते मतदान करा.
होय, इलेक्शन कमिशननेच लावलेले ते.
संविधान कुठे? संविधान कोणाला सांगते? संविधानाचं कोण ऐकते?
हम्म.
निवडणूक आयोग तरी ऐकतोय का? निवडणूक आयोग जर का ऐकत असेल तर ज्या निवडणूक आयोगाकडे तक्रारी झालेल्या आहेत की आम्हाला दमदाटी करून पैशाचं आमिष टाकून उमेदवारी मागे घ्यायला लावली, तिकडे संविधान कोणाला सांगते मतदान करा?
हम्म.
तिथल्या लोकांना मतदान करायचंय, पण तुम्ही मतदान करायला समोर उमेदवारच ठेवत नाहीयेत. आज मी आता येताना माझ्या इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ आला, मला वाटतं कल्याणमधल्या प्रभाग क्रमांक एकोणतीसचा असेल. तिकडचे मतदार सांगतायत, महिला, की त्यांच्या घरी पाकिटातनं पैसे आलेत.
हम्म.
भाजपच्या भाजपचं पत्रक आहे आणि पाकिटातून पैसे आलेत.
हम्म.
काय सांगते संविधान? म्हणजे थोडक्यात काय की निवडणूक आता निवडणूक नाही राहिलेली, आता नेमणुका व्हायला लागल्या. आणि म्हणून one party one nation one election हे मोदीजींचं जे स्वप्न आहे ना, ते एवढ्यासाठी की एकदाच काय ते सगळ्यांना दमदाट्या आणि पैसे देऊन गप्प करा की आम्हाला पुढची पाच वर्ष सलग खालपासून वरपर्यंत सत्ता मिळेल.
पण
ह्याला ह्या ह्याच्यासाठी त्यांना वन नेशन वन इलेक्शन पाहिजे.